नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बागवान फ्रूट सप्लायरचा सरोसरे आफताबबाई बागवान. तर मी आज यांच्या प्लॉटवर आलतो विजय व्हरायटीच्या. तर अ, उत्कृष्टपणे प्लॉट एकदम हे झालेला आहे, कारण की थंडीसाठी थंडीमध्ये प्लॉटची वेल्टिंगचे प्रॉब्लेम, त्यानंतर सेटिंगचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी होतो, त्यात साईज बी होत नाही. तर ही साईज पण उत्कृष्टपणे झालेली आहे यांच्या मालाची. सेटिंग बघा आणि सगळी एकसारखी सेटिंग आहे. दोन प्लस माल आपला जाण्याजोगता आहे. तर आम्ही सगळ्या दिल्ली मार्केटला आणि मुंबई, पुणे सगळे मॉलचं काम आमचं आहे. अ, तर रिलायन्स मॉलला, ॲमेझॉनला, किसानला, सगळ्या स्विगीला, हैदराबादपर्यंत, बँगलोरपर्यंतही जरी माल नेला तरी प्रेशर डॅमेजचा प्रॉब्लेम अजिबात नाही आम्हाला. आत्तापर्यंत आम्ही बऱ्याच व्हरायट्या उचलल्या, पण ह्या व्हरायटीसारखे म्हणजे प्रेशर डॅमेजचा प्रॉब्लेम कुठंच नाही. कुठला पण प्लॉट कटिंग म्हणजे हे फळ कटिंग केलं तर पुरेपूर रेड आहे, त्याच्यामुळं कस्टमरची पण कंप्लेंट ह्या व्हरायटीत कमीच आहे. आम्ही ह्याच्या आधी पण चार दिवसाआधी आम्ही एक वरकुट्यामध्ये प्लॉट काढला होता विजयचाच, योगेश जगताप म्हणून शेतकरी होता. त्यांच्या मालाची साईज कमसे कम चार प्लस ते सात पर्यंत साईज होती. त्याच्यामुळं ते पण मालाचे दोन एकरामध्ये चाळीस टनाची ॲव्हरेज बसलेले त्यांना, नाही का. त्यामुळं विजय व्हरायटी थंडीमध्ये अतिउत्तम राहील. तरी शेतकरी बांधवांचा दुसरा प्लॉट कोणताही असेल तरी बागवान फ्रूट सप्लायर कॉन्टॅक्ट करावा. नव्वद बावीस तेहतीस त्र्याहत्तर सोळा माझा नंबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कलिंगड लावायचा विचार करत असाल तर विजय व्हरायटी नक्कीच तुमच्यासाठी चांगली आहे. धन्यवाद.